तर दोस्ता हो, मा आखो एक व्हिडिओ बनितो आपला यूट्यूबचा. तर तुम्ही माझे चॅनलवर जर नवी वही ना, तर माझे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका हो. तर मग या दोस्ता, मा एक ब्लॉग टिकला आहे आपल्याच भाषेत का आमचा रोड बराच खराब आहे आणि बराच नाही बराच. तर आज ना मा आणि आमची आई आम्ही दोघा गेलो तो आमचे दादान त्याला घेऊन तांदूळ घेऊन गेलो तो रे. तर जाताना कशी तरी गाडी उतरवली, घराहून नेली मी, कशी तरी उतरवली, माझ्या बुहू वनवा झालं. काय तो दादा बुहू नि बुहू हे माझी येट अशी मार लागला तर ना, टाकी लागली ती गाडीची ते शंटरला.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay.
तर जरा बराच नि बरीच कळ लागली ती कायच्या काहीच. तर बरीच नि बरीच म्हणजे भू वनवास. आणि जाताना आमचा रोड आहे ना, कच्चा रोड, म्हणजे आमचा कच्चाच रोड आहे, अर्धा डांबरीचा आहे आणि अर्धा कच्चा आहे. तो रस्त्याने येताना एक ओळ ही लागत आहे र, ये साईडला ये डोंगराच्या खालच्या बाजूला एक ओळ आहे र बारीकशी. तो ते ओळेला एवढा पाणी आलाय ना, पाणी बुहुनी बुहुनी ब्या फाट पाणी आलाय, कायच्या काहीच पाणी आलाय. त्यातून मग गाडी म्हणे आता काढ तू, काढी तू करता करता गेलो र गाडी घेऊन. तर आमची आई आली आणि आमच्या अशी डोक्यावर तांदूळ होतं. आमची आई माझलची यादी, आमची आई मालची यादी ना.
ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
तो जोरातच यादी कायच्या काहीच डायरेक्ट दोस्ता हो. म्हणजे मला राग आला आता, पण मा चल म्हणे नको, आईनं सांगितलं आहे ना, मग काल म्हणे गाडी घालू आणि बरा पाणी बराच बराच नि बराच पाणी. तर म्हणे या पाण्यातून नेईन का ना आणीन, पण मी असा प्रयत्न केला आता पण
ऐसे मैं बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया।
आमच्या आई ना तेवढा गाडीच ना शिरवून दे काय नाही काय. आणि मग काय केला, ते रस्त्यान गाडी काढी ती आणि हे आमचे पाय वाटण नेली कुर्नाळाच्या गावातून. <laughs> कुर्नाळाच्या गावातून करताना नेता नेता तर चालू राहावं आपले यूट्यूबचे व्हिडिओ. तो दोस्ता हो, <laughs> मा रस्त्यानं गाडी ना नेली आणि आमच्या आईने ना नेऊन दिली, कारण ओळात बराच पाणी होता ना. तर मग कुर्नाळाच्या गावातून म्हणजे ते मराठ्यांच्या घरा दारावरून डायरेक्ट.
गाडी नेली कशी तरी, पण एके ठिकाणी पडत होतो, पडत होतो म्हणजे माणसा नंदरी जर पडिलो होतोस ना तर बुमाजला आणली ती त्या माणसा कुरनाळातली बरेच बरेच, पण थावरली कशी तरी थावरली. आणि मग काय आमच्या आई जाऊन तेवढं मोर राहिली ते दुकानाशी रे. ते दुकानावर बसलो, तेवढून गेलो गेलो आणि कारपाळ्यात तेवढं गेलो. दादाचे पोरील मस्तपैकी खेळायला बिळायला, आईने खेळायला आमचे. आणि मग म्हणे आई चल आता, म्हणे 6 वाजलं, म्हणे चला आता जाऊ ना, तर म्हणे आपल्याला गाडी ना नेवायची. तर आलो रे, आलो पाबळ फाट्यावर आलो नि पाणी पाणी पड पाणी पड. <laughs> आमच्या आईला जी सत्री धरली ती आमच्या आयाची <laughs> आजची नुसती खरी आमच्या आई जुलमच होता. मग दुसरेच गेरव किती तर 20च्या स्पीडनं चालक असं असते असते. तर म्हणे सत्री बित्री मोडली तर म्हणे आई बरीच याद येईल. तर मग असतेच चालू आलो नेवऱ्यात आलो. नेवरे म्हणून एक गाव आहे, म्हणजे मठाना गाव, बारीकच गाव आहे. ते आलो, पाणी जरा असा उघडलेला समजला आणि आईला सांगितलं, आय छत्री मी टाकी हो, छत्री मी टाकली. मग काय जो असान सुसाट बरेच नाही बरेच तरी सुसाट नेले का आमच्याशी अरे भू. मग असतीस एक काहीतरी आपले 50-45चे स्पीडनं आलो रे. आलो करताना आई लागली सांगाय का आता आपण गाडी कशी काय नाही अशी. तर म्हणे आपले रस्त्यात ते बाजूला एक बाग आहे ना, ते बागात म्हणे धेमाळाशी माणसा राहता, ते माणसाचे तेवढशी म्हण राहता, तेवढं गाडी ठेवून चल. गाडी तेवढं ठेवली, त्याला सांगितलं अरे म्हणे गाडी ठेव ओळाल म्हणे बराच पाणी कमी आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
नेवायची ना म्हणे आजची रात ठे गाडी. आणि ठेवली नि मग आलो तेवढून चालत आलो तर काय डोप्याच्या वर तर बराच पाणी कमरा ब. आमच्या आई जुलम निघाली ते पाण्यातून वतरत वतरत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मग काय चालू राहो आपले व्हिडिओ यूट्यूबचे त्यातून. मग काय आमच्या आम्ही आलो रस्त्यानं आलो तर मरकट आवडे चावत ना चावत बुहू चावत कायच्या काहीच मरकटा चावत. तर मगच्या व्हिडिओत एक मा सांगितला होता का बुह मचेरा वनवास नि वनवास. तर दोस्ता आता यो मा असते असते पोचलो घरा, म्हणजे न्या इकडं आमची घरा.
आणि पुसलो म्हणजे आता यो व्हिडिओ मा एकठच थांबी तू गहू मोरचे व्हिडिओत. थोडा टाटा आणि बाय बाय. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन होईना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. हां, तर चला, टाटा, बाय बाय, टेक you.